श्री स्वामी समर्थ. मी मनीषा निलेश चौधरी स्वामी आई चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन आणि गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. तुमचं सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहो, तुमची सर्वांची सर्व चांगली इच्छा पूर्ण हो, ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मी आज तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवारचे व्रत कसे करायचे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजेच काय, तर आपण बरेचसे असे व्रत करत असतो, शुक्रवार करत असतो, महालक्ष्मीचे व्रत करत असतो, पण सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे आपल्या गुरु महाराजांची जी सेवा असते ती खूप प्रभावशाली असते. म्हणून आपल्या स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवारचे जे हे व्रत आहे, हे व्रत केल्याने आपली कोणतीही इच्छा असो ते संपूर्ण होतेच, असे बरेचसे अनुभव आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, आपल्या मनापासून श्रद्धेने महाराजांवर विश्वास ठेवायचा. आपण त्यांना मनोमन गुरु मानतो आणि आपल्या गुरुची सेवा केल्यानंतर आपल्याला हे फळ मिळतच. म्हणून आपण काय करणार आहोत, तर आपण सगळ्यात आधी म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जायचं. केंद्रात जायचं म्हणजे काय काय करायचं की एक नारळ खडी साखर घ्यायची आणि केंद्रात जाऊन महाराजांना मुजरा करायचा. महाराजांना विनंती करायची की माऊली, माझे आता अशी अशी अडचण आहे, माझी ही अडचण दूर हो, अशी काही तुमच्या मनात जी पण इच्छा असेल ती महाराजांजवळ बोलायची आणि महाराजांच्या समोर ते नारळ ठेवायचं आणि मुजरा करायचा. आणि तिथं ते औदुंबराचं जे झाड असतं त्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या. असं तुम्हाला बुधवारच्या दिवशी करायचं आहे. नारळ ठेवून यायचं आहे केंद्रामध्ये. आणि मग नंतर काय करायचं, गुरुवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळ वगैरे करायची. स्नान वगैरे झाल्यानंतर मग काय करायचं, आपला जो उंबरठा असतो ना त्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं, फुलं वगैरे ठेवायचे, दारांची पूजा करायची आणि एकदम घरात प्रसन्न वाटतं. आणि मग नंतर आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करायचा. अभिषेक करायचा म्हणजे काय, तर पंचामृताने श्री स्वामी समर्थ महाराजांची जी छोटीशी मूर्ती असते पितळीची, त्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. आणि नंतर काय करायचं, जर तुमच्याकडे पादुका असतील महाराजांच्या तर त्या पादुकांना चंदनाचे लेपन लावायची आणि पुष्पांजली अर्पण करायची. तर म्हणजे पुष्पांजली काय, तर जे आपल्याजवळ जे फुलं असतात ना त्या फुलांचे पूर्ण पाकळ्या करून घ्यायच्या आणि ते आपले पादुकांना जे चंदनाचं लेपन लावल्यानंतर त्या पादुकांवर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत म्हणत ते पुष्प फुलं जे असतात आपण पाकळ्या केलेले ते संपूर्ण अर्पण करायचे.
तुळशीपत्र अर्पण करायची. अशी साधी साधी सेवा करायची. म्हणजे आपल्याला कोणतीही असं पूजा वगैरे मांडायची काही गरज नसते. जर तुमच्या देवघरात जरी असं संपूर्ण जर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचं जर अनुष्ठान केलेलं असेल तर तुम्हाला पूजा मांडायची काही गरज नाही. आणि जर नाही केलेलं आहे, फक्त तुमच्याजवळ महाराजांचा फोटो आहे किंवा नाही आणि तुम्हाला जर इच्छा आहे की महाराजांचे गुरुवार करायचे आहे तर तुम्हाला केंद्रातून श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आणि छोटीशी मूर्ती आणावं लागेल. मग आपण तुम्ही छोटीशी पूजा मांडू शकता. पूजा म्हणजे आपल्याला काही कळस वगैरे भरायचा नसतो, फक्त महाराजांचा फोटो ठेवायचा पाटावर आणि मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची, खडी साखर ठेवायची, शंख असतो आपल्याकडे छोटासा शंख ठेवायचा, महाराजांना प्रसाद म्हणून एखादी फळ वगैरे ठेवायचं आणि जी श्री स्वामी समर्थ महाराजांची एखादी प्रतिमा असते म्हणजे जे फोटो असतो ना त्या फोटोला हर अर्पण करायचा. आणि मग काय करायचं, आपण दिवसभर उपास करायचा. दिवसभर उपास म्हणजे काय की आपल्याला फळ वगैरे चालतील आणि ज्यांना शक्य होईल तर साबुदाणा वगैरे पण खाऊ शकता. आणि कोणाकोणाला साबुदाणा त्रास होतो तर मग तुम्ही फळं खायचे, दिवसभर उपास करायचा आणि आपले श्री स्वामी समर्थ महाराजांची संपूर्ण दिवस जेवढी होईल तेवढी सेवा करायची. म्हणजे सेवा करायची म्हणजे असं नाही की सगळे आपले काम वगैरे सोडून सण फक्त सेवाच करत बसायचं, असं नाही करायचं. तुम्हाला जर तुमच्या मनातली जी खूप काही अडकलेली इच्छा असेल ते पूर्णच होत नसेल तर ती ह्या सेवेने नक्की पूर्ण होईल. पण तुम्हाला ही सेवा संकल्पयुक्त करावं लागेल. संकल्पयुक्त म्हणजे काय तर संकल्प करायचा आणि मग ही सेवेला सुरुवात करायची. आता आपण सकाळी महाराजांची पूजा वगैरे केली, संपूर्ण फळ वगैरे ठेवले गेले, सर्व झालं आणि नंतर काय करायचं, आता आपल्याला दिवसभर उपास करायचा आहे. मग काय करायचं की दिवसभर उपास करायचा आणि संकल्प करायचा की माऊली मला अकरा गुरुवार करायचे आहे, माझी ही इच्छा आहे, असं म्हणून तुम्ही संकल्प करू शकता. तुम्हाला संकल्प कसा करायचा माहित असेल, जर माहित नसेल तर मी तुम्हाला सांगते की मी मागच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं संकल्प कसा करायचा. तर हातामध्ये पाणी घ्यायचं आणि थोडेसे तांदूळ घ्यायचे, तुमचं आपलं स्वतःचं नाव घ्यायचं, आपलं गोत्र घ्यायचं, गोत्र जर माहिती नसेल तर काश्यप म्हणायचं आणि नंतर आपली जी मनातली इच्छा असते ती इच्छा बोलायची. इच्छा बोलल्यानंतर मग ते तांदूळ वगैरे पाणी जे असतं ते ते छोट्या एखादी प्लेटमध्ये सोडून द्यायचं आणि मग आपण पुढच्या सेवेला सुरुवात करायची. आता मी तुम्हाला सांगणार आहे सेवा म्हणजे नक्की काय करायची. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची जी श्री स्वामी समर्थ सारामृताचा जो ग्रंथ असतो तो आपल्याला संपूर्ण वाचायचा असतो. संपूर्ण एक पाठ एका दिवशी, म्हणजे ज्या दिवशी आपण हे व्रत करत असतो त्या दिवशी संपूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करायचं, अकरा माळी जप करायच्या, अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचं आणि एक वेळेस श्री स्वामी समर्थ अष्टक म्हणायचं. जर तुम्हाला आणि जेव्हा आपण एक सेवा करत असतो ना तेव्हा आपल्याला नित्यसेवा सोडायची नसते. नित्यसेवा म्हणजे काय, रोज तीन अध्याय अकरा माळी ही करावंच लागतात. आपल्याकडून जर अकरा माळी नाही झाल्या तर कमीत कमी तीन अध्याय आणि एक माळ तरी करायची. एक वेळेस तारक मंत्र वाचायचा. ह्या सेवेसोबत ही पण सेवा आपल्याला चालू ठेवायची असते.
या सेवेमध्ये खंड न पडू देता आपली अकरा गुरुवारची पण सेवा चालू ठेवायची, नित्य सेवा पण करायची. कारण जेव्हा आपण नित्य सेवा करत असतो ना, तर आपण त्याच्यानंतर आपण कोणतीही सेवा करा, ती सेवा आपल्याला नक्की फळ देतेच. पण तुम्हाला याच्यामध्ये काही गोष्टी आहेत ते पाळायच्या आहेत. जेव्हा जोपर्यंत जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करतायत तर तुम्हाला अकरा गुरुवार होईपर्यंत मांसाहार टाळायचा आहे, घरामध्ये मांसाहार करायचा नाही. आणि दुसरी गोष्ट, कोणाच्या घरचं खायचं नाही, म्हणजे काय परान्न टाळायचं. आणि ज्या दिवशी गुरुवार आहे, ज्या दिवशी तुम्ही व्रत करता आहात त्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा नियम तुम्हाला पाळावेच लागतील. आणि कसं आहे, आपण शेवटी आपल्या स्वामी महाराजांची जी सेवा करत असतो ना, या सेवेला आपली इच्छा आणि मन एकत्र करून आपल्या महाराजांच्या म्हणजे आपण लीन होऊन जायचं की महाराज तुम्हीच आहात जे काही आहात ते, कारण माझी जी इच्छा आहे ते तुम्हाला पूर्ण करायची. मी कोणी नाही, मी साधारण एक तुमचा एक भक्त, एक तुमची मुलगी किंवा एक मुलगा असं म्हणून चल, तुम्ही माझी आई आहात, गुरु आहात, तर माझी ही इच्छा आहे, माझी इच्छा तुम्हीच पूर्ण करून घ्या आणि अकरा गुरुवार हे व्रत तुम्हीच माझ्याकडून पूर्ण करून घ्या, अशी महाराजांना मनोमन प्रार्थना करायची. आणि दिवसभर उपास केल्यानंतर, सेवा केल्यानंतर संध्याकाळी काय करायचं, तर महाराजांना काहीतरी गोड वगैरे नैवेद्य करायचा, पेढे आणायचे, नाहीतर मग खीर पुरी वगैरे असं तुमच्याकडून जे होईल ते शक्य असं गोळा धोडाचं थोडं नैवेद्य करायचं. जर नाही जमलं तर मग डाळ भात वगैरे आपण करू शकतो. तर ते नैवेद्य दाखवायचा महाराजांना आणि आरती करायची आणि उपास सोडायचा संध्याकाळी. या सगळी गो ह्या सगळं आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायचं आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती समजली असेल की अकरा गुरुवार कसे करायचे आहेत, कोणते म्हणजे ग्रंथ वाचायचा, कोणती सेवा करायची आहे आणि काय नियम पाळायचे आहेत, या संपूर्ण माहिती जर तुम्हाला समजली असेल. ही सेवा मी माझ्या मनानं सांगत नाही, म्हणजे काय की ह्या सेवेचा ना बऱ्याचशा लोकांना खूप अनुभव आलेला आहे. ही सेवा आपल्या मार्गातली आहे. अकरा गुरुवार आपल्या महाराजांचे आहेत, फक्त आपले श्रद्धेने आणि मनाने करायचे आहेत. जर आपली महाराजांवर मनोमन श्रद्धा असेल तर आपली इच्छा पूर्ण होतेच. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल किंवा काही कळालं नसेल या सेवेमधलं तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. जर तुम्हाला माझा हा संपूर्ण अकरा गुरुवारचा माहितीचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.